तारदाळ हातकणंगले रोडवर मालवाहू टेम्पो व टाटा सुमोचा भीषण अपघात झाला. तारदाळ हातकणंगले रोडवर मंगळवारी सकाळी भरधाव मालवाहतूक टेम्पोने टाटा सुमोला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टाटा सुमोमधील प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तत्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. टाटा सुमो क्रमांक एम एच शून्य नऊ सी एम तीन तीन सहा पाच हे वाहन तारदाळमधून हातकणंगलेच्या दिशेने जात असता बी पी एड कॉलेजसमोर असणाऱ्या वळणदार रस्त्यावर समोरून मालवाहतूक टेम्पो क्रमांक एम एच एक्कावन्न सी शून्य शून्य सात नऊ तागे भरून भरधाव वेगाने येऊन सुमोला धडक दिली. यामध्ये असणारे प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रवाना करण्यात आले. दरम्यान सदर टेम्पोचालक मद्यधुंदावस्थेत वारंवार सुसाट वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून अशा चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही स्थानिकांकडून होत आहे. यावेळी घटनास्थळी शहापूर पोलीस ठाणेचे पोलीस दाखल होऊन टेम्पोचालक गणेशकुमार राम याला ताब्यात घेतले आहे. सदर अपघातावेळी मालवाहतूकमध्ये असलेल्या तागेसोबतच सदरचा टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई करावी अशी मागणी घटनास्थळी नागरिकांनी केली. सदर रस्त्यावर याच ठिकाणी वारंवार अपघाताची मालिका सुरू असून यामध्ये अनेकांचा बळी गेलेला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित लक्ष देऊन सदर रस्त्यावर दिशाफलक व गतिरोधक बसवावा अशी मागणी स्थानिक नागरिकांतून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.